नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. श्रीमद भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोग आपण ऐकणार आहोत. श्रीमद भगवद्गीता ही आयुष्यात एकदा तरी मनुष्याने ऐकायला पाहिजे किंवा वाचायला पाहिजे. तर आता आपण सुरू करूया श्रीमद भगवद्गीता. नियत कर्माच्या फळांवर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्यांनी त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हाच सर्व वैदिक कर्मकांडांचा अंतिम उद्देश आहे. सर्व कर्मकांडे, सर्व प्रकारचे यज्ञ, भौतिक कार्याविषयीच्या संपूर्ण मार्गदर्शनासहित जे काही वेदांमध्ये आहे त्या सर्वांचा उद्देश जीवनाचे अंतिम ध्येय असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना जाणून घेणे हा आहे. बद्ध जीव इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काहीच जाणत नसल्यामुळे ते त्याच उद्देशाने वेदाध्ययन करतात. परंतु वैदिक कर्मकांडांच्या नियमांतर्गत इंद्रियतृप्ती आणि सकाम कर्म केल्यामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावनेप्रत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मापासून विचलित करू नये किंवा त्यांचा बुद्धिभेद करू नये, तर सर्व कर्माचे फळ श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये कसे अर्पण करता येते हे आपल्या आचरणाद्वारे दाखवून द्यावे. कृष्ण भावना भावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की ज्याद्वारे इंद्रियतृप्तीकरिता कर्म करणारा अज्ञानी मनुष्य कर्म कसे करावे आणि आचरण कसे करावे हे जाणू शकेल. जरी अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंताच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडांचे पालन करण्याची आवश्यकता नाही, कारण कर्माचे पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे होऊ शकतो. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे कर्म केली जातात. कृष्ण भावनाभावित मनुष्य आणि भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य असे एकाच प्रकारचे कार्य करणारे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात, परंतु त्यांच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याला अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो की आपणच सर्व गोष्टींचे कर्ता आहोत. त्याला माहीत नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंताच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी तो कृष्णाच्याच नियंत्रणाखाली कार्य करीत असतो याचे देखील त्याला ज्ञान नसते. मिथ्या अहंकारी मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे का सर्व श्रेय स्वतःकडे घेत असतो आणि हेच अज्ञानाचे लक्षण आहे. त्याला माहीत नसते की आपले स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंताच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपली शारीरिक आणि मानसिक कार्य कृष्ण भावनेने श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये नियुक्त करणे अत्यावश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश अर्थात इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. अशा मनुष्याने आपल्या इंद्रियतृप्तीकरिता दीर्घकाळ इंद्रियांचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे विस्मरण होते. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयो गुणो गुणेषु वर्तते इति मत्वा न सज्जते. हे महाराष्ट्र महाबाहू अर्जुन, कृष्ण भगवान म्हणतात, हे महाबाहू अर्जुन, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिमय कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य प्राकृतिक संगतीमुळे होणारी आपली विचित्र अवस्था जाणतो. तो जाणतो की आपण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांचे अंश आहोत आणि आपले स्थान भौतिक सृष्टीमध्ये असूनही आपण स्वरूपतः सच्चिदानंद भगवंताचे अंश असून कोणत्यातरी कारणास्तव जीवनविषयक भौतिक संकल्पनेमध्ये गुरफटलो गेलो आहोत. तसेच आपल्या विशुद्ध स्वरूपात आपण आपली सर्व कर्मे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाच्या भक्तिमय सेवेमध्ये नियोजित करावयाची असतात, हेही त्याने उत्तमपणे जाणलेले असते. म्हणून तो स्वतःला कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये संलग्न करतो आणि अनुवंशिक तथा अस्थायी असणाऱ्या भौतिक इंद्रियांच्या कर्मापासून तो स्वाभाविकपणे अनासक्त होतो. आपले भौतिकबद्ध जीवन भगवंताच्या परम नियंत्रणाखाली आहे याचे त्याला ज्ञान असते. म्हणून तो कोणत्याही प्रकारच्या भौतिक प्रक्रि प्रतिक्रियांमुळे विचलित होत नाही. सर्व प्रकारच्या भौतिक प्रतिक्रिया आपल्याला भगवत कृपेमुळेच प्राप्त झाल्या आहेत असे तो मानतो. श्रीमद भागवतानुसार ब्रह्मा, परमात्मा आणि पुरुषोत्तम श्री भगवान ही परमसत्याची तीन स्वरूपे जाणणारा मनुष्य तत्वविद म्हणून ओळखला जातो, कारण त्याला परमसत्याशी संबंधित आपल्या वास्तविक स्थितीचे ज्ञान असते. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि त्यांमध्येच पुरते आसक्त होऊन जातात. तथापि असे कर्म करणारे लोक अल्पज्ञानी असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानी पुरुषांना त्यांना विचलित करू नये. अज्ञानी लोक स्थूल भौतिक भावनेशी मिथ्या तादात्म्य करतात आणि म्हणून भौतिक उपाधींनी पूर्णपणे ग्रासले जातात. आपली भौतिक शरीर म्हणजे प्रकृतीची एक आहे आणि शारीरिक चेतनेमध्ये अत्यंत आसक्त असणाऱ्या मनुष्यास मंद अर्थात आत्मज्ञान नसणारा मूढ मनुष्य असे म्हटले जाते. अज्ञानी जन शरीरालाच आत्मा समजतात आणि इतरांशी नातलग म्हणून शारीरिक संबंध ठेवतात. ज्या भूमीत त्यांना शरीर प्राप्त होते त्या भूमीलाच ते पूजनीय मानतात. तसेच धार्मिक कर्मकांडे विधानांनाच सर्व काही मानतात. अशा भौतिक उपाधींनी ग्रासलेल्या मनुष्यांची सामाजिक, राष्ट्रीय आणि परोपकारी अशी अनेक कार्ये असतात. उपाधींच्या प्रभावाने ग्रस्त झालेल्या व्यक्ती नेहमी भौतिक क्षेत्रातच गुंतलेल्या असतात, कारण आध्यात्मिक साक्षात्कार म्हणजे एक कल्पनाच आहे असे त्यांना वाटते आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार प्राप्तीमध्ये मुळीच स्वारस्य नसते. तरीही जे आध्यात्मिक जीवनात प्रगत झाले आहेत त्यांनी भौतिकतेने ग्रासलेल्या अशा व्यक्तींना विचलित करण्याचा प्रयत्न करू नये. त्यापेक्षा त्यांनी स्वतःचे आध्यात्मिक कर्म शांतपणे करणे हेच उत्तम आहे. अशा मोहित लोकांना अहिंसा आणि तत्सम सांसारिक परोपकारी कर्म इत्यादींसारख्या जीवनाच्या प्राथमिक भौतिक तत्वांमध्ये नियुक्त करणेच उत्तम होय. अज्ञानी मनुष्यांना कृष्ण भावनाभावित कर्माचे महत्त्व समजू शकत नसल्यामुळे भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की आपण त्यांना विचलित करण्यामध्ये आपली मौल्यवान वेळ व्यर्थ गमवू नये. उदाहरणार्थ, भगवत भक्त हे भगवंतापेक्षाही दयाळू आहेत, कारण त्यांना भगवंताचा यथार्थ हेतू समजतो. यास्तव ते सर्व प्रकारची संकटे पत्करतात म्हणजे स्वीकारतात आणि अज्ञानी मनुष्याकडे जाऊन त्याला कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये संलग्न करण्याचा प्रयत्न करतात, कारण कृष्ण भावनाभावित होऊन कर्म करणे हे मनुष्यासाठी अत्यावश्यक आहे.
म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त हो आणि मला स्वतःची सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, म्हणजे कोणताही लोभ न ठेवता, स्वामित्वाचा अधिकार न सांगता तथा आलस्यरहित होऊन युद्ध कर, म्हणजे आळस न करता, कंटाळा न करता तू युद्ध करण्यासाठी सुसज्ज होय, तू तयार होय, असे कृष्ण भगवान अर्जुनाला युद्धभूमीवर सांगतो. भगवद्गीतेचे प्रयोजन या श्लोकात स्पष्ट करण्यात आले आहे. भगवंत असा उपदेश देतात की मनुष्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन, म्हणजे कृष्णाला समर्पण होऊन स जणू काही सैनिकी शिस्तीला अनुसरूनच स्वकर्तव्याचे पालन केले पाहिजे. अशा प्रकारच्या आदेशाने गोष्टी थोड्या कठीण होऊ शकतील, तरी मनुष्याने श्रीकृष्णांवर पूर्णपणे विसंबून कर्तव्य पालन केलेच पाहिजे, कारण जीवांची तीच स्वरूपस्थिती आहे. भगवंताच्या सहकार्याविना जीव स्वतंत्रपणे आनंदी होऊ शकत नाही. भगवंताच्या इच्छेच्या अधीन होणे हा जीवांची शाश्वत वैधानिक स्थिती आहे. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापतीच असल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश दिला. भगवंताच्या सदिच्छा प्रित्यर्थ मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे आणि त्याचवेळी स्वामित्वाचा अधिकार न सांगता आपल्या नियत कर्माचे पालन केले पाहिजे. अर्जुनाला भगवंताच्या आदेशाविषयी विचार करावयाचा नव्हता. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोग या कथेमध्ये किंवा या अध्यायामध्ये आतापर्यंत जे मी व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून नक्की ऐका. आणि आता या अध्यायाचा जो आपला अधुरा म्हणजे अर्धा भाग राहिलेला आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीता ही एकदा तरी मनुष्याने ऐकायलाच पाहिजे. जर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये राधे राधे असे लिहित चला. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे.